नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे 12 डिसेंबर 2024, वार आहे गुरुवार. तर सर्व प्रकारच्या गाय आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता ही वेलेली गाय पहिल्यांदा आपण कव्हर करतो. तर सडात अंतर कधी वेलेले ही?
रात्री.
रात्री. खाली काय झाले?
कालवड आहे.
कुठं आहे कालवड? कालवड आहे का ते? बर. दाताला कसे?
चौशे आहे.
चौशे. काय किंमत सांगता?
75,000.
75. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं 70ला देऊ की फायनल.
70ला. काय 55ला होईल का? 60ला?
हा, गिराय का नाही.
मोबाईल नंबर सांगा.
9322 796457.
9322 बर. गाव कोणतं आपलं?
माळेगाव.
तालुका?
बारामती.
जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. जार वगैरे पडला सगळा?
क्लिअर कट पडला.
चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता आता ही गाय आपण कव्हर करणार आहोत. तर पुढं बेंबीपर्यंत कास सुजलेले. तर साधारणतः 2-4 दिवस बाकी आहेत. हा ना. दाताला कसं आहे? दोन दात. काय किंमत सांगता?
किंमत सांगा 95,000.
95,000. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं 90,000ला.
मोबाईल नंबर सांगा बरं आपलं.
9730650852.
गाव कोणतं आपलं?
बारामती.
होय, बर. व्यापार ना आपला?
हो हो.
बर, चालतं, ठीक आहे. पाहू शकता ठेप्याला वगैरे साडात अंतर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. पाहू शकता नोट चालू आहे गिराईक इथं. ओके.
वासरू दिलं तिथं.
होय, किती दिवस झालं वेलेले? कालच वेलेले आहे. वासरू दिलं. दूध किती आहे आता?
मागच्या वेळेस तिने
24 दिलेलं. आता काय चिकाव जाय?
आता चिक्कावरती.
चिकाव. वेत किती व्हायचं?
म्हणजे तिसरं वेत आहे.
तिसरं. शेतकरी का व्यापार आहे आपण?
शेतकरी.
नाव काय आपलं?
साबीर पानसरे.
साबेर पानसरे. गाव कोणतं?
जेजुरी.
जेजुरी. तर किंमत काय सांगता ह्या गायची?
70 सांगितलं.
70. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय 5-10 हजार रुपये कमी.
मोबाईल नंबर सांगा आपला.
7785
7785 01 12 12.
01 12 12.
चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वासरू देऊन टाकलं का आपण? बरं, चालतंय, ठीक आहे. सड वगैरे चांगली चालतात ना ह्याची? चालतं, ठीक आहे. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करूया मित्रांनो. आणि अजून एक सूचना आहे की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा. पाहू शकता ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय. धाडाला वगैरे मोठे आणि कच्ची गाय आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल.
किती वेळा खाली होते?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती चाललंय पहिल्या वेताला?
पहिल्या हाताला 25 चाललंय.
25 लिटर चाललंय. दाताला कसं?
दाताला 6 दात आहे.
6 दात. काय किंमत सांगता?
ह्याचं 1.45 सांग.
1.45. द्यायचं घ्यायचं?
काय 1.30 पर्यंत देऊ.
मोबाईल नंबर सांगा.
8483 89 56 20.
8483 89 56 20. गाव कोणतं आहे आपलं?
हा, गाव आसू.
गाव? गाव आसूर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दोन्ही गाभण आहेत का?
दोन्ही चार चार महिने.
दोन्ही 4-4 महिन्याच्या गाभण. ज्यांच्या गाभण चेकसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही गाया.
चार चार महिने.
किती वेळ वेताचे आहेत?
हे तिसऱ्या ही दुसरी.
तिसऱ्या आणि दुसऱ्या, आणि दोन्ही 4-4 महिन्याचे गाभण. दूध किती?
दूध सात सात
7-7 लिटर. किंमत काय सांगताय? 30-30 हजार. बर, द्यायचं घ्यायचं काय होईल? मोबाईल नंबर सांगा बर.
9623 410 710 कांडस बारामती.
9623 410 710. गाव कोणतं आपलं? कांडस बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता काय 30-30 हजार रुपये किंमत सांगताय. समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होऊन जाते.
चार चार महिन्याचे गाभण आहेत.
ठीक आहे, ठीक आहे. पार्ट आहे का गाभण आहे? पार्ट आहे का? दूध किती आहे चालू?
दूध 12-13 दोन टाइम.
12-13 दोन टायमिंग. दाताला?
दाताला सायदा ते.
6 दाती. किंमत काय सांगता?
तिथं 35,000.
35,000. द्यायचे घ्यायचे काय?
देऊ व्यवहाराने बसते व्यवहाराने.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9763 3645 27.
9763 3645 27. गाव कोणतं?
लासूर.
लासूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ओढा. चालतं, ठीक. पाहू शकताय, ज्यांना मंडपातील गाई पाहिजेत त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता, जातीला कलर पॅच वगैरे. तर ह्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होती ही गाय? किती वेळा खाली होती? दुसऱ्यांदा खाली होते. दूध किती चाललंय ह्याचं?
पहिल्या त्याला 25 लिटर दूध आहे.
25 लिटर पहिल्या वेताला. किंमत काय सांगताय?
1,30,000.
1.30. द्यायचं घ्यायचं काय?
होईन कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
7823 835892.
7823 835892. गाव कोणतं आपलं?
वडगाव लिंबाळकर.
वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बारामती.
नाव काय आपलं?
उदय हिरवे.
उदय हिरवे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर ज्यांच्या मंडपातील गायींसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर केलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, शिंगटी गाय आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगले आहे. तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. दाताला कसं आहे?
6 हजार.
काय किंमत सांगताय?
5,000.
दुसरं वेत आहे काय? किती चाललंय पहिल्या वेताला? पहिल्यांदा
पहिले त्याला 18-19 लिटर.
18-20, 18-19 लिटर. बर, मोबाईल नंबर सांगा आपला.
9145 06
9145 06 18 87. गाव कोणतं आपलं?
गोखळे.
गोखळे, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
माले होत राव बाईट काढासारखी.
पाहिजे पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. कसं आहे दाताला?
हे चार दात आहे.
चार दात आहे. बर, किती दिवस बाकी आहेत? 10 दिवस बाकी आहेत.
शेतकऱ्याची काय व्यापारी नाही नव्हती काय?
काय किंमत सांगताय? 65,000. द्यायचं घ्यायचं काय?
होईल कमी जास्त थोडंफार.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9890 96 61 63.
9890 96 61 63. गाव कोणतं?
लोणंद.
लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
खंडाळा, जिल्हा सातारा.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
दिली नाही.
तर ही तांबडी पाहू शकता. दिली का ही? किती रुपयाला दिली?
45ला.
45,000 रुपयाला दिली. दूध किती होतं?
15 लिटर.
15 लिटर. तर पाहू शकता 45,000 रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला आहे. गाय कशी आहे तुम्ही पाहू शकता. यावरून तुम्हाला बाजाराची किंवा मार्केटची रेंज लक्षात येईल. ठीक आहे. व्यापारी आहे शेतकरी आहे?
नाही ना, शेतकरी.
शेतकरी आहेत. तर त्यांनी हे कालवड आणलेला आहे विकायला. दाताला कसं आहे? दुसरा आहे का? काय किंमत सांगता?
75.
75. द्यायचं घ्यायचं काय?
करा 70ला काय तरी शेंडीला.
होय. मोबाईल नंबर सांगा.
95033.
95 033 17 909.
033. 17. 909.
गाव कोणतं आपलं?
माळशिरस.
माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. किती वेळा आहे ही गाय?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. दाताला कशी हो? सहा दात. किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस बाकी.
15 दिवस. काय किंमत ह्याची?
सांगायला 75.
75. द्यायचं घ्यायचं काय?
65ला देऊ.
65ला. मोबाईल नंबर सांगा आपला.
9921.
9921 76 0022.
76. 0022.
गाव कोणता?
राशीन.
राशीन, तालुका कर्जत, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता. किती चाललंय मागच्या वेताला काय?
20 चाललंय, 10 10.
चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतो. कसं आहे दाताला? आदत. काय किंमत?
सांगा 40,000 सांगतो या.
40,000. द्यायचं घ्यायचं?
काय करू कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला. 9822119530. गाव कोणतं?
सावळ.
रोई सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, बारामतीचा गाय बाजार आजचा हा इथे संपवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव, मार्केट रेंज पाहता येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.